नमस्कार भक्तांनो जय बाळूमा पैसा नित्य धर्माने मिळवाला काळजीचे काही कारण नसताना काळजीत राहण्याचे न व्यसन असते व्यवहारात काळजी हा मोठा विकल्प आहे पैसा असल्यामुळे का, का। का जर काळजी वाटू हो लागली तर तो पैसाच दूर केला तर नाही का चालणार पैसा टाकून देऊ नका पण पैशाच्या प्रेमातही राहू नका जीवा पाठश्रम करून जे कमवायचं तोच जर धोकाला कारण होऊ लागला तर काय उपयोग पैसा काही आयुष्याचे सर्वस्व नव्हे किंवा सर्वश्रेष्ठ ध्येय नव्हे व्यवहारामध्ये जीवनाला पैसा आवश्यक आहे आणि तो नीतीने वागून आपल्या पोटा पोटापुरता कमवणे जरूर आहे पैसा मिळावा हे व्यवहार दृष्टी योग्यच आहे पण जर तो मिळाला तर मिळाला नाही तर आपले जीवन व्यर्थ आहे असे कोणी समजू नये पैसा आला तर तो भगवंताच्या इच्छेने आला आणि यदा कदाचित तो गेला तर भगवंताच्या इच्छेनेच गेला असे म्हणून आपले समाधान बिघडू देऊ नये पैसा घ्यायला म्हणून काही आब्रू जात नाही आपले आब्रू आपल्या आचरणावर अवलंबून असते असे म्हण आहे की पैसा पूर्ण वरावा इतका मिळावा पण आपल्याला जगात काय आढळते जीवनामध्ये पैसा आपल्याला पुरतो आणि आपल्याला वरावर नाचवतो हे काही पूर्ण वर्णी नव्हे याच्या उलट आपण त्याला परावे आणि त्याच्या छातीवर नाचावे मनुष्य नेहमी म्हणतो की माझ्या मुलाबाळांची तरतूद मला केली पाहिजे मी काय आज आहे आणि उद्या नाही पण आपण जसे खात्रीचे नाही तसे आपली मुळं बोलत तरी कुठे खात्रीचे आहेत ही गोष्ट माणसाच्या लक्षातच येत नाही पैशाबद्दल रामचंद्राला उदासपण आलं असे योग वासने वर्णन आहे तसे ते आपल्यालाही लागू आहे फरक एवढाच की रामाचे उदास पण पैसा असण्यापणाचे होते आणि आपले उदासपण पैसे नसण्यापणाचे आहे पैसा नसल्याबद्दल आपल्याला उदासपण आहे कारण तो प्रपंचातील सुखाचं साधन वाटते पण त्याबरोबर भगवंत हवा असंही आपल्याला वाटते आता आपण आपल्या पैशाची बरोबर दोन भाग करू आपल्याला प्रपंचाला लागेल इतका पैसा प्रामाणिकपणे मिळवून आपण जागावे जास्तीचे हाव करू नये हा झाला आपला पैसा अर्थात राहिलेला सगळा दुसऱ्याचा त्याचा लोप करू नये श्रीमंत मनुष्य पैशासाठी म्हणजे लक्ष्मीसाठी सर्व जीवन खर्च करतो पण ती त्याची मुळासकट नाश करते म्हणून नारायणाच्या स्मरणात लक्ष्मी मिळवली की ती आपले नाश न करता आपल्या आनंदाला कारण होते पैसा हा नित्य धर्मानेच मिळवावा तो वाटेल त्या मार्गाने मिळवणे इष्ट आहे बोला जय मामा,